सातारा जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षीपासून आपण एक महत्त्वाकांक्षी उपक्रम चालू केला होता, माझी शाळा आदर्श शाळा. त्याच्या अंतर्गत आपले जे जिल्हा परिषद शाळा आहे त्याला आपण प्रायव्हेट स्कूल जे असतात शहरी भागामध्ये तशा पद्धतीने तयार करणे आणि तसे एकदम नवीन तंत्रज्ञानसह सर्व शिक्षण देण्यासाठी आपण शाळा निर्माण करत आहोत. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण 50 शाळा मागच्या वर्षी घेतली होते आणि यावर्षी आपण अजून 175 शाळा घेतलेल्या आहेत. तर आता 225 शाळाचं एकूण आपण नियोजन केलेलं आहे. त्यासाठी DPCमधून 150 कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहे. याच्याशिवाय शासनाचे जे वेगवेगळे स्कीम्स आहेत, जसं की MG NREGA, social justice डिपार्टमेंटची जी स्कीम आहे, जलजीवन मिशन आहे, ह्या सर्व स्कीमचा कन्व्हर्जन्स करून आपण जवळपास 250 कोटीचा एकूण आराखडा तयार केलेला आहे. प्रत्येक शाळावर आपण जवळपास 1 कोटीच्या दरम्यान खर्च करणार आहोत. याच्यामध्ये प्रत्येक शाळामध्ये मिनिमम जे शाळा खोली लागते तेवढी शाळा खोली उपलब्ध करून देत आहोत. त्याच्याशिवाय प्रत्येक शाळामध्ये लायब्ररी, कम्प्युटर लॅब, प्लेग्राऊंड, शौचालय, सायन्स लॅब हे सर्व गोष्टी, क्रीडा अंगण, त्याच्यानंतर परसबाग, kitchen garden, compound wall, solar रूफटॉपद्वारे net metering, जेणेकरून पुढे इलेक्ट्रिसिटीचाही विषय येणार नाही, इलेक्ट्रिसिटी बिलाचाही विषय येणार नाही. असे एकूण 22 गोष्टी जे आहेत ते प्रत्येक शाळामध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. शाळामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी जे काही गोष्टी लागते ते सर्व त्या शाळामध्ये आपण उपलब्ध करून देत आहोत. उद्देश असा आहे की अकॅडमिक्सवर आपण फोकस करू, पण त्याच्यासोबत प्रत्येक शाळामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद शाळा त्याच्यामध्ये क्रीडावरही फोकस केला पाहिजे. सांस्कृतिक एक कल्चरल जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्येही बरेचसे विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य असतो, तर त्याच्यावरही फोकस केला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण एकूण विकासावर फोकस करत आहोत. याच्यामध्ये आपण प्रत्येक शाळामध्ये आनंददायी शिक्षण म्हणून एक नवीन गोष्टी चालू केलेली आहे. त्याच्या अंतर्गत पहिला जे एक तास असतो त्याच्यामध्ये आनंददायी शिक्षणच्या अंतर्गत आपण शिक्षण देणार आहोत. त्याची सुरुवात 2 सप्टेंबरला आपण करणार आहोत. जेणे याचा फायदा असतो की विद्यार्थ्यांना आपण एक वेगळ्या पद्धतीने शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. जे रोट लर्निंग असते, रटाफिकेशन ज्याला म्हणतो, त्याच्या पुढे जाऊन चांगल्या पद्धतीने आपण शिक्षण देऊ. याच्याशिवाय जे 225 शाळा आहे त्याला आपण सेमी इंग्लिशमध्ये सुद्धा कन्वर्ट करतो आहे. टप्प्याटप्प्याने आपण जेव्हा मॉडेल स्कूल पुढच्या टप्प्याने वाढेल तेव्हा आपण सर्व शाळा ही सेमी इंग्लिशमध्ये करण्याचा प्रयत्न आहे. तर हा महत्त्वाकांक्षी उपक्रम साताऱ्यामध्ये आपण चालू केलेला आहे. याचा पहिला टप्पा जे आहे ते 80-90% संपलेला आहे. एक महिन्यामध्ये संपून जाईल. 50 शाळा आपली येणाऱ्या एक महिन्यामध्ये तयार होऊन जातील आणि जे बाकीचे शाळा आहेत ते येणारे एप्रिलपर्यंत तयार होतील. याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की हा उपक्रम राबवण्यासाठी सर्वांचा सहभाग महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी 2 सप्टेंबरला आपण एक कार्यशाळा ठेवतो आहे. त्याच्यामध्ये हा गावाचे सर्व सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत बॉडी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचे सर्व सदस्य, सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामसेवक, तलाठी ह्या सर्व लोकांना बोलवतो आहे. सर्व लोकप्रतिनिधी, सर्व माननीय मंत्री, माननीय आमदार, खासदार सर्व त्या मीटिंगमध्ये आपण आमंत्रित करणार आहोत. उद्देश असा आहे की शिक्षणमध्ये जर आपल्याला क्रांती आणायची असेल तर सर्वांचा सहभाग खूप आवश्यक आहे, तेव्हाच आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. तर सर्वांना माहिती देणे, आता सर्व काम मंजूर झालेले आहे, वर्क ऑर्डर झालेले आहे, त्याची आता सुरुवात होत आहे. तर सुरुवात होत असताना सर्वांना माहिती असली पाहिजे, कारण याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपण फिक्स केली आहे की शाळाचे जे सर्व डिझाईन आहे ते काय पद्धतीचे असणार, त्याच्यामध्ये चिल्ड्रन फ्रेंडली असले पाहिजे, त्या पद्धतीची आपण डिझाईन तयार केलेली आहे. तर ते माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचतील, जेणेकरून जे काम आहे ते गुणवत्तासह झाला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी एकसारखं काम झाला पाहिजे, जेणेकरून सर्व शाळा जे आपले मॉडेल स्कूल आहे ते एकसारखे दिसले पाहिजे. त्याच्यामध्ये आपण बेस्ट क्वालिटीचे जे साहित्य आहे ते वापरतो आहे. कजाराची टाईल असेल, जॅगवारचे कनेक्शन्स असेल, ते सर्व गोष्टी आपण वापरतो, कारण हे सर्व जे बेस्ट क्वालिटी मटेरियल आहे ते आपल्या DSRमध्ये बसते. तर हा एकूण नियोजन आहे. आपण मागच्या वर्षी जेव्हा चालू केला त्याच्यानंतर थोडीशी पटसंख्यामध्ये वाढ सातारामध्ये दिसली आपल्याला, स्पेशली जे 50 शाळा होती त्याच्यामध्ये पटसंख्यामध्ये वाढ दिसली. तर ते एक चांगली गोष्ट आपल्यासमोर येते आहे की लोकांचा विश्वास आहे, आपण मॉडेल स्कूलवर चांगला फोकस केला तर आणखीन मोठ्या संख्येने आपली पटसंख्या वाढ होतील. सांगलीमध्ये हा उपक्रम सांगली जिल्ह्याने राबवला होता, तर तेथे 10,000ने पटसंख्या वाढली होती. तर इकडेही आपला प्रयत्न आहे की आपले सर्व जे विद्यार्थी आहे ग्रामीण भागाचे ते जिल्हा परिषद शाळामध्ये आले पाहिजे, जेणेकरून त्याचा जे एक्सपेंडिचर प्रायव्हेट शाळामध्ये जाण्याला पाठवण्यासाठी जे असतो ते इतर गोष्टीवर खर्च करू शकता आणि आपले विद्यार्थी जे आहे त्यांना चांगलं शिक्षण मिळेल. आपले जे शिक्षक आहे त्या शिक्षकांनी आपण वेगळ्या पद्धतीने सध्या ट्रेनिंग देत आहोत. त्यासाठी असर द्वारे सर्वे करून आणि प्रथम एजन्सीच्या मदतीने आपण ट्रेनिंग देतो आहे. आपले जे चांगले शिक्षक आहेत त्याचे आपण गट तयार केलेले आहे आणि त्यांना आपण हा सांगितलं आहे की आपला जे एकूण जे सब्जेक्ट्स आहे त्याचा तुम्ही स्वतः एक ट्रेनिंग मॉड्यूल तयार करावा आणि त्या ट्रेनिंग मॉड्यूलच्या द्वारे आपण सर्व शिक्षकांना ट्रेनिंग देणार. कारण आपल्याला माहिती आहे की काही शिक्षक जे असतात त्यांना नवीन आयडियाज असतात शिकवण्याचे आणि दुसरे शिक्षकांना ते नसतात, तर ते पिअर लर्निंग झाली पाहिजे. त्याच्यामुळे आपण सर्व शिक्षकाचे गट तयार केले, त्यांनी त्याचा स्वतःचा एक ट्रेनिंग मॉड्यूल तयार केलेला आहे आणि त्या ट्रेनिंग मॉड्यूलच्या द्वारे आपण आता सर्व शिक्षकांना एक वेगळ्या पद्धतीने ट्रेनिंग देणार आहोत. पुढच्या काळात आपण स्पोर्ट्स कॉम्पिटिशन, कल्चरल कॉम्पिटिशन आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरावर ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे नॅशनल टॅलेंट हंट एजन्सीज असतात, स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया असेल किंवा बाकी असेल, त्यांनाही आपण आमंत्रित करून जेणेकरून आपले जे चांगले विद्यार्थी आहे, चांगले जे खेळाडू आहे किंवा ज्यांना आणखीन काही दुसरी फील्डमध्ये चांगला टॅलेंट आहे तर तेही पुढे जाऊ शकतात आणि आपल्या जिल्ह्यामधूनही आणखीन मोठ्या पद्धतीने ऑलिम्पिकसाठी ट्रेनिंगसाठी जे आपले इन्स्टिट्यूट्स आहेत ते ठिकाणी आपण पाठवण्यासाठी हा एकूण नियोजन करत आहोत. तर त्यासाठी 2 सप्टेंबरला आपली एक कार्यशाळा आहे. त्याच्यामध्ये समक्ष हे 225 गावाचे लोकप्रतिनिधी आणि बाकी अधिकारी उपस्थित राहणार आणि बाकी सर्व जे गाव आहे आपले 1496 जे गाव आहे एकूण जिल्ह्याचे, त्याचे सर्व शिक्षक, सर्व सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत बॉडी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, मेंबर ते सर्व ऑनलाईन पद्धतीने जॉईन होणार आहेत. तर सर्व पत्रकारांनी माझी विनंती राहील की त्या दिवशी आपण उपस्थित राहावा, जेणेकरून तुमच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यापर्यंत माहिती पोहोचेल आणि एक चळवळ आपण शिक्षणबद्दल आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण करू आणि एक शिक्षण क्रांती घडण्याचा हा प्रयत्न आहे, तर त्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग असला पाहिजे असं मी सर्व जिल्हाधिकारी म्हणून सर्व लोकांना विनंती करतो.